महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक यांना वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे आज डोंबिवली पूर्व पश्चिम मंडळ अंतर्गत भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात सकाळपासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद तरुण कार्यकर्ते, नागरिक यांनी दिला. संध्याकाळपर्यंत 5000 रक्तदात्यांच्या बाटल्यांचे रक्त जमा करण्याचा संकल्प डोंबिवली पश्चिम मंडळ अध्यक्ष पवन पाटील आणि प्रिया जोशी यांनी आयोजिला आहे. आणीबाणीच्या काळात देशात, राज्यात, शहरात कुठेही रक्ताची कमी पडू नये याकरता भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महाराष्ट्रभर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छासह हा संकल्प केला आहे. त्यामुळे डोंबिवलीत एक वेगळ्या समाजकार्याचं आयोजन नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी केलं आहे. Bureau report, Dombivli fast.
Actually खूप चांगली संकल्पना आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा साहेबांचा वाढदिवस आपण आज हार तुरे किंवा पुष्पगुच्छ किंवा एखादा मोठा समारंभ न करता रक्तदानाने साजरा करीत आहोत. याची ही संकल्पना आहे आपले माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आपण हा प्रकल्प उपक्रम करीत आहोत. तरी मी हा सर्व उपक्रमाला, रक्तदान शिबिराला सर्व रक्तदात्यांनी भरघोस प्रतिसाद द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि सकाळपासूनच खूप छान रिस्पॉन्स इथे मिळत आहे, खूप छान प्रतिसाद इथे मिळत आहे. मी सर्व आत्तापर्यंत ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर एक रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून डोंबिवली शहरात पूर्व आणि पश्चिम या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरात लोकांनी सहभाग घेतला आहे.
महाराष्ट्राचे विकास पुरुष, लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, विशेषतः युवा कार्यकर्त्यांनी आणि महिला कार्यकर्त्यांनी इथे मोठे रक्तदान शिबिर आयोजन केलं. या रक्तदान शिबिरास असंख्य नागरिकांचा, डोंबिवलीकरांचा प्रतिसाद लाभला. विशेषतः महिला आणि युवा कार्यकर्ते युवकांचा या रक्तदान शिबिरास भरपूर पाठिंबा आणि प्रतिसाद लाभला आहे. एकमेव आमचे असे नेते आहेत की त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या वाढदिवसाला कुठल्याही प्रकारचे पोस्टर्स आणि बॅनर्स लावू नका आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सेवाभावी कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचनंतर रुग्णाला लागणारे साहित्य शिबिरात साहित्याचे वाटप, औषधांचे वाटप, हे असे सेवाभावी कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले आहे.
आत्तापर्यंत आपल्या या डोंबिवली शहरामध्ये वेगवेगळ्या मंडलांचे, म्हणजे डोंबिवली पश्चिम मंडल असेल, जुनी डोंबिवली मंडल असेल, अशा वेगवेगळ्या मंडलांमध्ये ह्या शिबिराचा कार्यक्रम चालू आहे आणि अपेक्षित संख्या ही जवळपास 5000 बाटल्या जमा करण्याची. आत्ता सकाळी 9:30ला सुरू झाले आमच्या इथे आणि सकाळी 9:30पासून आत्तापर्यंत एकूण 80 बाटल्या आत्ता जमा झाल्या आणि आत्ताही प्रचंड प्रतिसाद मिळतोय, गर्दी खूप आहे आणि हळूहळू ते रक्तदान शिबिर आता सुरू आहे. संध्याकाळपर्यंत नक्कीच जवळपास 300 ते 400चा आकडा ह्या इथे जाईल.